नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे ममताचा प्रवास : चंदेरी दुनियेतून अध्यात्माकडे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे 90च्या दशकामध्ये आघाडीची अभिनेत्री असणारी ममता कुलकर्णी हिनं नुकतंच आता संन्यास घेतलेला आहे आणि या बातम्या आता मीडियावर सगळीकडे येत आहेत आणि तिच्याबद्दल बरीच चर्चा मीडियामधून होते. खरं तर 90च्या दशकामध्ये अगदी टॉपला करिअर पोचलेलं असताना आघाडीच्या अभिनेत्रीमध्ये ममता कुलकर्णीचं नाव घेतलं जात असताना सुद्धा अशी सुंदर आणि एकदम हॉट दिसणारी ही मराठी अभिनेत्री अचानकच हिंदी चित्रपटसृष्टीतून गायब झाली आणि थोडे दिवस तिच्याबद्दल चर्चा झाली आणि थोडे दिवसांनी तिच्याबद्दलची ती चर्चाही सुद्धा थांबली. आणि एवढे वर्ष म्हणजे गेले साधारण काय 15-20 वर्ष असतील, पण त्या 15-20 वर्षामध्ये ममता कुलकर्णी कुठं होती, काय होती, काय करत होती, कुणाबरोबर राहत होती, काही विषय माहिती नव्हता कुणाला. कधीतरी मध्ये आधी बातमी यायची कुठल्या तरी गँगस्टर बरोबर ती राहते वगैरे, पण त्याच्यानंतर ती आत्ता ज्या वेळेला परदेशातून ती भारतामध्ये आली आणि भारतामध्ये आल्यानंतर काही वाहिन्यांना तिनं मुलाखती दिल्या, त्यावेळेला तिनं तिच्या मधला जो काही 15-20 वर्षाचा जो काही पिरियड होता त्याबाबत काही थोडंफार उलगडा केला त्याच्यामध्ये तिनं. आणि प्रयागराजमध्ये आत्ता जो कुंभमेळा होतोय त्या कुंभमेळ्यामध्ये जाऊन अचानकच तिनं तिथं ती संन्यासी झाली, म्हणजे दीक्षा घेतली आणि ती संन्यासी झाली. आणि आता वाहिन्यांच्यावर तिचे मग बातम्या, तिच्या संदर्भातल्या बातम्या वगैरे यायला लागल्या. आणि आत्ताची जी पिढी आहे तिला कदाचित 2000 नंतरच्या पिढीला, म्हणजे आता जे 22, 24, 25 वर्षाची जी मुलं आहेत त्यांना कदाचित ममता कुलकर्णी माहीत नसेल, परंतु या बातम्या यायला लागल्यानंतर मग बऱ्याच लोकांनी गुगलला सर्च मारला आणि ममता कुलकर्णीविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता विषय असा येतो नेमका की ह्या चंदेरी दुनियेची अनेकांना भुरळ पडलेली असताना ममता कुलकर्णीनं अचानकच म्हणजे एकतर ह्या चंदेरी दुनियेतून गायब होणं आणि परदेशात निघून जाणं आणि तिथे 15-20 वर्ष बाहेर राहिल्यानंतर परत आणखीन अचानक भारतामध्ये येऊन तिनं थेट कुंभमेळ्यात जाऊन साध्वी होणं किंवा संन्यास घेणं, या सगळ्या गोष्टी ज्या काही घटना घडल्यात ह्या घटनांचा हा कसा मागोवा घ्यायचा किंवा कसं विश्लेषण करायचं ह्याबाबत अनेकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले. त्याचं कारण असे की देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक तरुण तरुणी ही कुठेतरी सिनेसृष्टीमध्ये, मध्ये मराठी असेल, हिंदी असेल, या सिनेसृष्टीमध्ये एक नशीब आजमावायला एक मोठी मोठी स्वप्न घेऊन आलेली आहेत. कालही येत होती, आजही येत आहेत, उद्याही येत राहतील. आणि अशा वेळेला त्या चंदेरी दुनियेतून ममता कुलकर्णी बाहेर आली. आत्ताही ती आली परदेशातून, तेव्हा असं नाही की तिला रोल मिळाले नसते, तिच्या वयाला साजेसे निश्चितपणे रोल मिळाले असते. आणि ती ज्या वेळेला आली त्यावेळेला मला नक्की वाटलं होतं की पुढच्या बिग बॉसमध्ये ही 100% दिसणार, कारण बिग बॉसवाल्यांना असेच काहीतरी व्यक्तिमत्व लागतात, त्यामुळे ती बिग बॉसमध्ये दिसेल असा एक माझा अंदाज होता. परंतु तो अंदाज तिनं खोटा ठरवला आणि अचानकच ती कुंभमेळ्यामध्ये जाऊन तिनं दीक्षा घेतली आणि ती साध्वी झाली. परंतु ह्या विषय असा एक प्रश्न पडला की ह्या सर्वसामान्य लोकांना ह्या सेलिब्रिटींची नेहमीच भुरळ पडलेली असते, नेहमी. मग तिथलं ते सेलिब्रिटींचं वागणं, चालणं, बोलणं, त्यांना मिळणारी हायफाय वागणूक, त्यांचं राहणं हायफाय राहणं असतं, पेज 3 कल्चरमध्ये वावरणं असेल, त्यांचे कपडे असेल, सौंदर्य असेल, त्यांचा मेकअप असेल, त्यांचे काय अजून बऱ्याचशा गोष्टी की त्याची सर्वसामान्य लोकांना नेहमीच भुरळ पडते. आणि या देशामध्ये, भारतामध्ये आपल्या एकतर नेता, अभिनेता आणि क्रिकेटपटू हे तीन लोकांना मानणारा हा प्रचंड मोठा चाहता वर्ग भारतामध्ये आहे. त्यात हा जो देश आहे हा चमत्काराला नमस्कार घालणारा देश आहे. त्यामुळं नेते असतील, अभिनेते असतील किंवा क्रिकेटपटू असतील किंवा आता आध्यात्मिक दुनियेला सुद्धा ग्लॅमर प्राप्त झालेला आपण पाहतोय. मग त्याच्यामध्ये श्री श्री रविशंकरजी असतील, तुमचे आपले सद्गुरू आहेत, त्याच्यानंतर रामदेव बाबा आहेत, अजून असे बरेचसे जे आध्यात्मिक गुरु आहेत, वामनराव पै आहेत, असे अनेक आध्यात्मिक गुरूंच्याकडे अनिरुद्ध बापू आहेत, लोकांचा कल वाढतोय, प्रेमानंद महाराज आहेत, अशा अनेक म्हणजे आध्यात्मिक दुनियेला सुद्धा या लोकांनी ग्लॅमर प्राप्त करून दिलेले आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडेही ओढा लोकांचा आता जास्त वाढायला लागलेला आहे. परंतु एका चंदेरी दुनियेतले म्हणजे सर्वसामान्य लोक किंवा सर्वसामान्य तरुण तरुणी ज्या दुनियेचं स्वप्न बघतात त्या दुनियेतून एक चांदणी बाहेर पडते आणि पूर्णपणे एक जे आध्यात्मिक दुनिया आहे त्या आध्यात्मिक दुनियेमध्ये जाते. तिचं ती लाईफस्टाईल, तिचं ते पेज 3 कल्चर आणि तिची ती चकचकीत रंगीत दुनिया सोडून अचानकच ती याच्यामध्ये अध्यात्मामध्ये जाते. त्यावेळेला कुठंतरी विचार करावा लागतो की नक्की ह्या दुनियेमध्ये काय आहे? ह्या दुनियेची भुरळ अनेकांना पडली. हे तुम्हाला सांगायला काय हरकत नाही आहे, परंतु मी सुद्धा नादवलो होतो काही वर्षापूर्वी. म्हणजे मी सुद्धा ते क्राईम डायरी म्हणून एक सिरियल चालू होती, त्या सिरियलमध्ये मी सुद्धा काही पोलीस अधिकाऱ्याचे रोल केलेले आहेत. मी नादवलो होतो त्यावेळेला. ते शूटिंग वगैरे करायला जात असताना वगैरे मला सुद्धा असं काहीतरी स्वप्न पडत होते की बाबा मी पुढे काहीतरी याच्यामध्ये जाऊन करिअर करू शकेन वगैरे, परंतु असं काही घडलेलं नाहीये, कारण त्याच्यासाठी मी फार काही असे प्रयत्न पण केले नाही आहेत. परंतु नेहमी या दुनियेची भुरळ ज्यांना पडते त्याच दुनियेतली लोकं अशी ज्या वेळेला ते सगळं सोडून जेव्हा त्या दुनियेतून बाहेर, त्या रंगीत दुनियेतून बाहेर पडतात आणि ब्लॅक अँड व्हाईट दुनियेमध्ये जातात किंवा एका वेगळ्याच म्हणजे अध्यात्मासारख्या ह्याच्यामध्ये जातात, तेव्हा आश्चर्य वाटतं की बाबा काय एवढं असं काय त्या दुनियेमध्ये त्यांना, त्यांचं मन का रमलं नसेल त्या दुनियेमध्ये आणि त्यांना मग इकडं जावंसं का वाटलं, ही प्रश्न नेहमीच पडतो. परंतु म्हणजे आता हे एकच उदाहरण नाही ममता कुलकर्णी, मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल हंगामा पिक्चरची नायिका रिमी सेन, ती पण म्हणे इंडस्ट्री सोडून तर गेलीच नाही, म्हणजे तिचे चित्रपट तर नाहीच आहेत, परंतु मध्यंतरी असं काही बातम्यांमधून आलं होतं की तिनं सुद्धा ती संन्यासी झालेली आहे वगैरे, तिनं लग्न केलेलं नाही किंवा काय नाही, ती संन्यासी आयुष्य जगते, असं तिच्या बाबतीत सुद्धा ऐकायला मिळालं होतं. आणि आता ममता कुलकर्णीनेही एकतर म्हणजे तिनं चंदेरी दुनिया तर सोडलीच होती, परंतु ती बाहेर राहत होती, तिथून ती आता इकडे आली. इकडे आल्यानंतर वाटलं होतं की परत ती इकडे सिनेसृष्टीमध्ये जॉईन करते की काय, परंतु असं न घडता तिनं थेट जो मार्ग स्वीकारला तो एकदम अचानकच असा वेगळा मार्ग स्वीकारला. तशी तिनं झलक आल्याला दाखवली होती की तिनं जे काही सांगितलं की गेले एवढे वर्ष मी एकांतात काढली किंवा काय मी अध्यात्मात स्वतःला गुंतवून घेतलं होतं वगैरे, अशी काही तिनं वक्तव्य केली होती. त्यामुळे ती त्या मार्गाला लागली. हे साधारण आध्यात्मिक मार्गाकडे तिचा कल झुकलेला आहे, तिचा कल आहे हे लक्षात आलं होतं. परंतु आता असं वाटलं होतं की कुठंतरी ती सिनेसृष्टीशी परत ती जोडली जाईल किंवा बिग बॉस सारख्या सिरियलमध्ये दिसेल असं वाटलं होतं, परंतु असं काही घडताना दिसत नाही. आता तिनं जो मार्ग स्वीकारलेला आहे तो खरंच तो म्हणजे विषय असा येतो की ही ज्या कल्चरमध्ये वावरली, ज्या रंगीत दुनियेत राहिलेली आहे, जे वातावरण तिनं तिथलं अनुभवलेलं आहे, ते सगळ्या गोष्टी सोडून असं अचानक एकांतात आयुष्य जगणं हे तिला जमेल किंवा नाही जमेल हाही एक विषय आहे चर्चेचा. आणि दुसरी गोष्ट की ठीक आहे, आता जे झालं ते झालं, तिनं हा मार्ग पत्करलाच आहे, कुठंतरी एक अध्यात्माचा मार्ग जे तो तिनं पत्करलेला आहे त्याचाही आपल्याला सन्मान करावा लागेल आणि तो निश्चितपणे आपण त्याचा सन्मान करतोयच. परंतु मला ह्या व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं हेच कारण आहे की